पण माझी त्या ठिकाणी फसवणूक केली गेली आणि या फसवणुकीची किंमत चुकवणारच म्हणून मी या रण मैदानामध्ये उतरलेलो आहे. मागच्याच 2 दिवसामध्ये तुम्ही जर थांबला नाही तर तुम्हाला जेलमध्ये टाकू. ज्याही दिवशी तुम्ही उत्तमराव जानकराला अटक कराल त्या दिवशी या राज्यातला 2 कोटी धनगर त्या जेलला वेढा दिल्याशिवाय राहणार नाही. निश्चितपणानं मला या ठिकाणी सांगायचं आहे, कारण मी सोलापूर लोकसभेसाठी उमेदवारी मागत होतो. प्रणितीताई, तुम्हाला अनेक ऑफर आल्या, परंतु ज्याही पद्धतीनं तुम्ही झाशीच्या राणीसारखं लढला, एक महिला असताना सुद्धा तुम्ही कशालाही दबला नाही, बदला किंवा थांबला नाही. म्हणून आमच्यासारख्या तरुणांना सुद्धा वाटलं की आपण सुद्धा या लढाईच्या मैदानामध्ये उतरलं पाहिजे. आणि म्हणून मोहिते पाटील कुटुंब असेल, आम्ही असो, आम्ही तडजोड केली मित्रांनो. आणि या जिल्ह्यामध्ये एक चांगलं वातावरण निश्चितपणानं तयार झालं. आमच्याही कार्यकर्त्यांना वाटत होतं की पवार साहेबांना तुम्ही साथ दिली पाहिजे. आज पवार साहेब ज्याही पद्धतीनं एखाद्या योद्ध्यासारखं लढतायत आणि तुम्ही दोघांनी मागं पुढं सरून किंवा तुमचं भविष्य पवार साहेबांच्या वरती सोडून तुम्ही हा माढ्याचा तिढा सोडवला पाहिजे. आणि म्हणून मित्रांनो आम्ही एक झालो. आमच्या तालुक्यातला किंवा या माढ्याची निवडणूक आम्ही एक हाती नेलेली आहे. प्रणितीताईंची काळजी वाटत होती. परवा राहुल गांधींची सभा होती आणि तुम्ही पाहिला असेल, राहुल गांधींच्या अगोदर फक्त माझंच भाषण ठेवलं होतं. ती एक संधी होती आणि निश्चितपणानं त्या संधीचं मी सोनं केलं. प्रणितीताई सभा संपल्यानंतर मला गाडीजवळ जायला 2.5 तास लागले. 5000 लोकांनी सेल्फी काढली आणि निश्चितपणानं तुम्ही एक महिला असून सुद्धा लढाऊ आहात. सोलापूरला मी <clears throat> उमेदवारी मागितलेली होती मित्रांनो.
धनगर समाजाचा गेल्या 75 वर्षामध्ये खासदार झाला नाही, ही आमच्या समाजाची खंत आहे. हा समाज दुबळा आहे, या समाजामध्ये नेते नाहीत, या समाजाची संख्या अफाट आहे, परंतु 75 वर्षामध्ये एखादा तरी खासदार गेला पाहिजे ही समाजातल्या मनामनामध्ये भावना होती. आणि म्हणून मित्रांनो, सोलापूरमध्ये मी तिकीट मागितलेलं होतं, पण माझी त्या ठिकाणी फसवणूक केली गेली आणि या फसवणुकीची किंमत चुकवणारच म्हणून मी या रण मैदानामध्ये उतरलेलो आहे. मित्रांनो, अनेक संकटाचा सामना करत मी इथपर्यंत आलेलो आहे. अनेक आमिषा, अनेक ऑफर तुम्ही पाहिलेले आहेत. आजच या ठिकाणी तुम्ही पाहिला असेल हा शेतकऱ्यांचा राजवाडा, विठ्ठल सहकारी साखर कारखाना, कशा पद्धतीचं राजकारण चालू आहे. मागच्याच 2 दिवसामध्ये तुम्ही जर थांबला नाही तर तुम्हाला जेलमध्ये टाकू, ही राजकारणाची पद्धत मी माझ्या आयुष्यामध्ये कधी पाहिली नव्हती. पण मला या सरकारला एक सांगायचं आहे, ज्याही दिवशी तुम्ही उत्तमराव जानकराला अटक कराल त्या दिवशी या राज्यातला 2 कोटी धनगर त्या जेलला वेढा दिल्याशिवाय राहणार नाही. हे सुद्धा धनगराच्या अंगामध्ये होळकरांचं रक्त आहे. आम्ही सुद्धा लढाऊ आहोत. तुम्ही अशा पद्धतीनं मुस्कटदाबी करत असाल तर निश्चितपणानं धनगर समाज सुद्धा खपवून घेणार नाही. मित्रांनो, जास्त वेळ घेणार नाही. या ठिकाणी बरीच मंडळी बोलणार आहेत, परंतु मला साहेब तुम्हाला सांगायचं आहे की या राज्यातला शेतकरी हवालदिल झालेला आहे, दीनदलित नागावला गेलेला आहे, आरक्षणाच्या लढाया जिरवण्यात आलेल्या आहेत आणि अशा पद्धतीनं संपूर्ण महाराष्ट्र बेचिराख या ठिकाणी केलेला आहे. म्हणून साहेब, तुमच्यावरती एक शेर म्हणून मी या ठिकाणी माझं भाषण संपवणार आहे. जल गया है सब कुछ, अब बचा ही क्या है? अगर पवार साहब है तो जला भी क्या है, जला भी क्या है. धन्यवाद मित्रांनो, थांबतो.